नमस्कार. आयुष्याचं गणित चुकलं असं कधीच म्हणू नये. आयुष्याचं गणित कधीच चुकत नसतं. चुकतो तो चिन्हांचा वापर. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही चिन्हे योग्य पद्धतीने वापरली की उत्तर अचूक आणि मनासारखं येतं. अत्यंत शांततेत आणि मौनात ज्यांची प्रचंड कार्यशक्ती गतिमान असते आणि भोवती प्रचंड कर्मकोलाहल सुरू असतानाही ज्यांच्या अंतर्यामी निगूढ शांती आणि स्थिरता यांचे वास्तव्य असते, ते मनुष्य आदर्श समजावेत. शेवा जग फुलवते, पण लावलेला जीव मन फुलवतो. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कारण कुणास ठाऊक, भविष्यासाठी राखून ठेवलेलं आयुष्य प्रत्यक्ष जगता येईल की नाही याचा कोण भरवसा देणार? शाळा सुटली, शिक्षणही पूर्ण झालं, पण परीक्षा देणं काही संपत नाही. ती आयुष्यातील पावलापावलांवर द्यावी लागते. आत्मसमाधान ही खरी समृद्धी आहे. ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा. संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा होते. नेहमी शांत राहणं कधीतरी धोकादायक ठरू शकतं. वेळेची गरज ओळखून स्वतःचं मत मांडणं खूपच गरजेचं असतं. नाहीतर काही लोक आपल्याला आपल्या हिशेबातून वजा करू शकतात. कौतुक अनेक वेळा परक्या लोकांकडून होतं. आपल्या लोकांचा सगळा वेळ तर शंका घेण्यात आणि नावं ठेवण्यात जातो. दुसऱ्यांनी आपल्याला नेहमी चांगलं म्हणावं ही अपेक्षाच चुकीची आहे. स्वतःला स्वतःचं मूल्यमापन करता आलं पाहिजे. आपल्या संपर्कातील कोणती व्यक्ती आपल्यासाठी आहे किंवा कोणती आतल्या गाठीची आहे हे वेळप्रसंगानुसार कळून येतं. धन्यवाद.